धरलो का तुला?
तुला. थांब थांब.
थांब थांब थांब, येऊ दे तिला. भूत भूत जय भाऊला घाबरवायला भूता. ओ भूताला बोल, कुठे गेलं ते भूत?
खोल.
भूत आलं, भूत आलं, भूत आलं, असं जोरात पळायचं.
ये बाबू, भाऊला धरायला भूत आलं.
भूत आलं. अरे बापरे, हे भूत कसं काय घरात घुसलं आपल्या आता?
भाऊला धरायला, आईला घाबरवायला जाय बाई.
चल चल चल, तिकडे बाहेर चला बाहेर. बाई तिथेच पळायला लागली.
लय डेंजर भूत आहे. कुठे गेली आई? बाबाला घाबरवते का आता?
मुझे बचाओ, मुझे बचाओ, ये कौन आ गया है?
भाऊ, बाबा को बचा, भूत आ गया, बाबा को बचा.
बचाओ, मुझे बचाओ, मुझे बचाओ, मुझे मत खाओ, मुझे मत खाओ, मुझे मत खाओ, मुझे खा रहे, मुझे बचाओ, मुझे बचाओ.
बाबा, बाबाला पकडलं भूतानी, बाबाला पकडलं भूतानी. हो बाबू, भूतानी खाल्लं. अरे भूताला मारायचं नाही राहत.
भूत को मारते नहीं ना.
भूता तुला मारलं? भूताला मारलं.
हमको बचाओ, हमको बचाओ.
भूता
बंदूक दादा, बंदूक.
बंदूक, बंदूक कुठं ठेवली भूताला मारायला? भूताला कोणी घाबरून नाही राहिलं आहे ना बाई?
ए भूता, बाहेर जाय बाहेर.
भूत बाबा भाऊला लॉक करून घ्या आता.
भूता, बाहेर जाय बरं.
आता भाऊला लॉक करून घेतलं भूतानी.
भूता, बाहेर जाय बरं. आमच्या घरातून निघ, आमच्या घरातून निघ बरं तू.
बंदूक दादा, बंदूक. बंदूक दादा, दादा.
निघ निघ, चल आमच्या घरातून जाय.
दादा, बंदूक दा.
भूताला मारायला बंदूक देऊ का?
हा.
तर बंदूक कुठं ठेवली तुझी?
जाय बाहेर पाहू.
धर, हे घे, याने मार. डिस्क. हे बघ, असं करायचं, असं करायचं, हे बघ, डिस्क्या धर.
नाही मारणार.
बंदूक भेटली नाही आता. आहे का रे तर बंदूक? हा चल, भूताला मारायला बंदूक या. भूताला गोळी मार. भूताला गोळी मारली. भूत मेलं का? भूत मरू राहिले पाय हळूहळू. यो बाहेर काय चाललं भूत? भूता तुला गोळी लागली? थांब, त्या भूताला भूताला घा भूता घाबरव त्याला. त्याला म्हण गोळी मारतो का मला?
भागो भागो, इधर आ जाओ, इधर आ जाओ, छुप जाओ इधर.
डिस्क्या भूता धरू का तुला असं म्हण.
तुला तुला का चमच साबता.
नको, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो,
नाही ओढून त्याला,
त्याला
छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो, छोड़ दो.
त्याला त्याला खाऊन घे, त्याला त्याला खाऊन घे आता. भाऊला खाऊन घे.
दादा.
तुमको बचाव क्या?
हा.
भाऊला बचाने को आता जाना पडेगा.
मम्मा.
नाही ओढत त्याला आता. तुला ती खाऊन घेणारी. लय डेंजर भूत आहे ती.
आई बाबूला पकडलं.
काय झालं? ए भूता, आम्हाला आज बर्थडेला जायचं होतं, तू कस काय आली आमच्या घरामध्ये?
भाऊला भाऊला भूतानी पकडलं.
हा? आम्हाला आज बर्थडेला जायचं होतं.
अरे भाऊला भूतानी पकडलं. यू बाबू, भाऊला लय डेंजर आहे भूत, भाऊला पकडलं.